राज्यात सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. तर या अधिवेशनादरम्यान आरक्षण या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये घमासान सुरू आहे. परंतु बऱ्याच लोकांना प्रश्न पडतोय की राज्याचे विधान भवन तर मुंबईत आहे आणि त्या मानाने राज्याचे अधिवेशन हे राजधानी मुंबईत असते, मग राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपूरलाच का होतं बरं? तसेच वर्षातले हिवाळी अधिवेशन हे अनेक वर्षांनी नागपूरला का घेतलं जात आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि याचा इतिहासही थोडक्यात पाहू. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. भारतात स्वातंत्र्यपूर्व काळात 500 पेक्षा अधिक संस्थानं होती, तर 17 प्रांत होते. देशाच्या क्रांतीवीरांनी देशाला इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त केलं आणि आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947ला स्वतंत्र झाला. परंतु भारत देशाचे क्षेत्रफळ आणि व्याप्ती पाहता केंद्र सरकारला संपूर्ण देशावर नियंत्रण ठेवणे शक्य होत नव्हतं. त्यामुळे यावर पर्याय म्हणून 22 डिसेंबर 1953 साली केंद्र सरकारने फजल अली यांच्या नेतृत्वात राज्य पुनर्गठन आयोगाची स्थापना केली. पण केंद्र सरकारचा हा आयोग नेमण्याचा नेमका काय उद्देश होता आणि या आयोगाची नेमकी कामं काय आहेत हे थोडक्यात बघूया. या आयोगाची कामं होती की देशात नव्या राज्याची निर्मिती कशी करावी किंवा नवीन राज्यांना कशाच्या आधारावर मान्यता द्यावी. या आयोगाने 30 डिसेंबर 1955 रोजी सरकारकडे आपला अहवाल सादर केला. या आयोगाने भाषा, आर्थिक विकास, अल्पसंख्याक समाजाच्या हितसंबंधाचे संरक्षण, राष्ट्रीय एकता, प्रशासन व आर्थिक व्यवहार या बाबींना राज्यांच्या निर्मितीचा आधार बनविले आणि सरकारने आयोगाच्या शिफारशी थोड्याफार बदलांसोबत स्वीकार केल्या. त्यानंतर संसदेने 1956 मध्ये राज्य पुनर्रचना कायदा मंजूर केला आणि समितीच्या अहवालानुसार देशात 14 राज्य आणि 6 केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती करण्यात आली. हे झालं, पण आता आपण येऊया नागपूर हिवाळी अधिवेशन या मूळ विषयाकडं. तर 1950 पर्यंत विदर्भ हे मध्यप्रांत आणि बिरार या भागात होतं. मध्यप्रांत आणि बिरार या संपूर्ण भागाची राजधानी हे नागपूर शहर होते व त्याच मध्यप्रांत आणि बिरार याची आजच्या तारखेत जर आपण तुलना केली तर त्या भागात संपूर्ण मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सहित हैदराबाद व छत्तीसगड याही राज्याचा काही भाग समाविष्ट आहे. 30 डिसेंबर 1995 रोजी आयोगाने आपला अहवाल सादर केल्यानंतर त्या अहवालात असा सल्ला देण्यात आला होता की मध्य प्रदेशमधील मराठी भाषिकांचा भाग म्हणजेच विदर्भ हे वेगळं करून स्वतंत्र राज्याची निर्मिती करावी. परंतु तत्कालीन केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली नाही आणि विदर्भाला बॉम्बे राज्यात गुजराती आणि मराठी भाषिक राज्यांमध्ये समाविष्ट केले. सरकारच्या निर्णयाने मात्र विदर्भापासून आपला राजधानी असलेला मान दुरावला गेला, कारण बॉम्बे राज्याची राजधानी होती मुंबई.
जर त्यावेळी विदर्भ हे वेगळे राज्य असते तर त्या राज्याची राजधानी निश्चितच नागपूर असते. पण 1953 सालीच राज्य पुनर्गठन आयोग स्थापनेच्या अगोदरच विदर्भातील लोकांना बॉम्बे स्टेटमध्ये विलीन होण्याची शक्यता वाटली होती आणि म्हणून त्यावेळी माधवराव अणे आणि ब्रिजलाल बियाणे यांनी वेगळ्या विदर्भ राज्याची मागणी केली होती आणि मग इथूनच वेगळ्या विदर्भाच्या मागणीवरून संघर्ष सुरू झाला आणि मग 28 सप्टेंबर 1953 साली राज्याच्या नेत्यांमध्ये आणि विदर्भातील काही नेत्यांमध्ये करार झाला आणि यालाच नागपूर करार असं म्हटलं जातं. या करारामध्ये मुख्यतः तीन गोष्टी होत्या. पहिली गोष्ट म्हणजे मुंबई, मध्य प्रदेश आणि हैदराबाद या भागातील मराठी प्रदेशांचे एक राज्य व्हावे. दुसरी मागणी अशी होती की त्या राज्यातील उच्च न्यायालयाचे मुख्य पीठ मुंबईत राहील तर दुय्यम पीठ हे नागपुरातच राहील. आणि तिसरी व सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याचे अधिकृत कामकाज काही काळासाठी नागपूरमध्ये हलवण्यात येईल आणि दरवर्षी एकतरी राज्याचे अधिवेशन हे नागपुरातच होईल आणि त्याप्रमाणे नागपूरला उपराजधानीचा दर्जा मिळेल. महत्त्वाचं म्हणजे या नागपूर करारावर यशवंतराव चव्हाण, डॉक्टर गोपालराव बाजीराव खेडेकर आणि रामराव कृष्णराव पाटील यांनी सह्या केल्या असं सांगितलं जातं. हा करार अनौपचारिक होता, पण करार झाला हे निश्चित. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्य पुनर्गठन समितीचा अहवाल येण्याअगोदरच ही मंडळी करार करून मोकळी झाली होती आणि आता आयोगाच्या कराराची वाट का पाहिली नाही असा प्रश्न पडतो. पण या कराराचा आदर करत राज्याचे हिवाळी अधिवेशन हे आजतागायत नागपूरमध्येच घेतले जाते. अशा प्रकारे राज्याचे हिवाळी अधिवेशन हे नागपुरात का घेतलं जातं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं. मग ही माहिती आपणा सर्वांना कशी वाटली हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.